नमस्कार मंडळी, लहानपणीची अर्धी राहिलेली गोष्ट पूर्णपणे वाचा. एक होती चिमणी, एक होता कावळा. चिमणीचं घर होतं मेणाचं, या उलट कावळ्याचं घर होतं शेणाचं. एके दिवशी काय झालं, आकाशात मोठे मोठे काळे ढग आले. सोसाट्याचा वारा सुटला. टपटप पाऊस पडू लागला. झाडे भिजली, जमिनीवरून धोधो पाणी व्हायला लागलं. कावळ्याचं घर होतं शेणाचं, ते गेलं पाण्यात वाहून. कावळा काकडत, आता कुठे जायचं बरं? एवढ्यात त्याला आठवलं, चिमणीचं घर आहे शेजारीच. मग कावळा आला चिमणीकडे. पण चिम चिमणीच्या घराचे दार बंद होते. चिऊताई चिऊताई दार उघड. चिमणी आतून म्हणाली, थांब, माझ्या बाळाला काजळ पावडर लावते. थोड्या वेळाने थांबून पुन्हा कावळ्याने कडी वाजवली. चिऊताई चिऊताई दार उघड. चिमणी आतून म्हणाली, थांब, माझ्या बाळाला झोपो झोपवते. इकडे कावळ्याचे खूप भूक लागली होती, पण सगळीकडे पाणीच पाणी झाले. काय कराय करतो बिचारा? एवढंसं तोंड करून कुक काकडत उभा राहिला. पण चिमणीने काही केल्या दरवाजा उघडला नाही. शे चिमणीचे सगळे काम आटोपले. ती जरा निवांत झाली. मग आणि तेव्हा तिच्या लक्षात आले की अरेच्चा, आपण अजून कावळ्यासाठी दारच उघडले नाही. तिला विलक्षण अपराधी वाटलं. तिने तिने दारामागं कानोसा घेतला. दाराबाहेर शांतता होती. ती शांती चिमणीला ती चिमणी असह्य चिमणी असह्य झाली. तिनं तात्परेत दार उघडलं. दारामागे कावळा नव्हता. तिने अजून बाजूला फिरून पाहिलं. कावळा कुठेही नव्हता. गेला असेल उडून गेला असेल उडून कुठेतरी, येईल परत. तिने स्वतःच्या मनाची समजूत घातली. मात्र रात्र मावळली, दिवस उगवला, संध्याकाळ झाली, पण रात्र परत रात्र आली, तरीही कावळा काही कावळ्याचा काही पत्ताच नव्हता. चिमणी चिमणीचं मन आज कशातच रमेना. बाळाला न्हाऊ घालण्यातही नाही, पण बाळाला गंध पावडर करण्यातही नाही. कारण एव्हाना तिला सवय झाली होती कावळ्याचे बंद दरवा दारावर केलेल्या टकटकीचे. ती आवाज ती आवाज असा काही कानात साठवून साठला होता की दिवसातून अनेक वेळा तिने दर दरवाजावर टकटक झाली असं समजून दार उघडत होती आणि बाहेर कोणी नाही हे पाहून निराशाने बंद करत होती. अनेक दिवस उलटले. चिमणीच्या मनातून कावळ्या कावळा जाईना. मग तिने कावळ्याचा शोध घ्यायचं ठरवलं. घरट्यातून पाऊल ठरवून घरट्यातून घरट्याबाहेर पाऊल ठेवलं. मजल दरमजल करत फिरत फिरताना थकून एका झाडाच्या फांदीवर विश्रांती घेण्यासाठी ती थांबली.
एवढ्यात त्या त्या झाडाच्या दुसऱ्या फांदीवर चिर परिचित आवाज तिच्या कानावर पडला. तो कावळ्याचा आवाज होता. ती आवाज ऐकता ऐकून चिमणीला काय आनंद झाला. सारा थकवा, शीण कुठल्या कुठे पळाला. तिने मोठ्या उत्साहाने त्या फांद्याच्या दिशेने झेप घेतली. पाहते तर काय, कावळा आपल्या घरट्याच्या आपल्या पिल्लासोबत आनंदाने मौजमस्ती करत होता. कावळ्याचं लक्ष चिमणीकडे गेले. चिमणीला पाहून त्याला फार आनंद झाला. तो आनंदाने म्हणाला, या या चिमणाबाई, तुमचे स्वागत आहे आमच्या घरट्यात. तुम्हाला खूप तुम्हाला भेटून खूप आनंद झाला. बोला, काय करू तुमच्यासाठी? कावळ्याचे ते अगत्य पाहून चिमणी खूप ओशाळली आणि म्हणाली, तुला राग नाही आला माझा? का बरं? मी माझ्या विश्वात गुंग होते म्हणून. छे छे, प्रत्येक आपापलं स्वतंत्र विश स्वतंत्र विश्व असतं, जसं तुझं होतं. तुला त्यात माझी गरज कधीच नव्हती. तर माझी ती गरज होती म्हणून मी तुझ्या दाराशी आलो. पण नंतर मला माझी चूक कळाली. माझी गरज भागवण्यासाठी तू माझ्या विश्वातून बाहेर येऊन मला साथ देणं किंवा तुझ्या विश्वात मला प्रवेश देणं या गोष्टी अतिक्रम सारख्या घडल्या असतात, नाही का? आणि कुणाच्याही वास्तव्य अधिकारावर, भविष्यावर, भरवशावर अतिक्रम करणे चुकी चुकीचं चूक नाही का? म्हणून मी स्वतःच वजा व्हायचं ठरवलं आणि निघालो एकटाच तुझ्या विश्वा विश्वापासून दूर. मग मला एकटं करून. अरे कावळेदादा, मला सवय झाली आता तुझी. चिमणाबाई, या जगात एकटे कोणीच नसतं. जेव्हा आपण एकटे असतो या वाटतं तेव्हा तो एकांत आपल्या सोबती असतो, तो जो दाखवत असतो आपल्याला आपल्या आयुष्यात पुढच्या प्रवासाची वाट. मलाही दाखवली त्याने आणि बघ, आज मी किती आनंदी आहे माझ्या घरट्यात, माझ्यावर जीवापाड प्रेम करणारे माझ्या माणसामध्ये. चिमणीचे निशब्द निशब्द होऊन तिथून निघाली. तेव्हा कावळा तिला एवढंच म्हणाला, चिमणाबाई, माझ्या घरट्यात तू केव्हाही येऊ शकतेस. हो, तुझी टकटक ऐकून मी लगेच लगेच दार उघडेन, क्षणाचाही विलंब न करता. चिमणीचे डोळे पाणावले. भरल्या कंठाने निरोप घे निरोप देऊ निरोप घेऊन ती परत झेप घेतली आपल्या घरट्याकडे. पण आज तिच्या पंखात पूर्वीइतकं बळ राहिलं नव्हतं. आपल्या सगळ्याच अवस्था थोड्याफार फरकाने प्रमाणात या चिमणाबाई सारखी झालेली आहे. म्हणजे म्हणजे कुणीतरी आपलं माणूस अंतरपणे आपल्याला साद घालतं हे आपल्या ध्यानीच नसतं. हा आपल्या माणसामध्ये भाऊ, बहीण, मित्र, मैत्रिणी आणि आई वडील, बऱ्याचदा पोटची मुलंही असू शकतात. त्यांची आत साद आपल्याला ऐकूच येत नाही. म्हणजे ते पोटतिडकीने साद घालतात आणि आपण म्हणतो, थांब मला जरा करिअर करू दे, थांब मला जरा घर घ्यायचं आहे, थांब जरा मला कार घ्यायची आहे, थांब मला काम काम आहे, थांब मला विश्रांती घ्यायची आहे, थांब जरा मला आता आणि आता. मग ही ही जंत्री वाढतच जाते. त्याचे स क्षणशक्ती संपते. ते त्या वेगळ्या विश्व तयार करतात. त्या विश्वात आपल्याला स्थान नसतं. आपल्याला आपल्याला ते लक्षात नसतं आणि जेव्हा येतं तेव्हा आपण फार एकटे झालेलो असतो. आणि असह्य होऊन असं वाटतं वाटत असेल तर मला कोणाचीही गरज नाही हा अहमपणा बाळगू नका. वेळीच टकटक ऐकायला शिका. काहीतरी निमित्त करून एकमेकांना भेटत जा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.